हे लागतो अलर्ट.
हां.
नमस्कार. आज आपण सुकना नदीकाठी असलेल्या वाकुर्णी माहेर भायगाव शिवारामध्ये आलेलो आहे आणि या सुकना काठचं गाव असलेलं माहेर भायगाव या ठिकाणचे प्रगतशील शेतकरी श्री गोपाळराव पठाडे यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत शेतीमध्ये कोणकोणते प्रयोग ते करतात. नमस्कार.
नमस्कार.
मला सांगा, तुमची शेती किती आहे इथे गावामध्ये?
सगळी शेती 48 एकर एक लगत आहे आणि 10 एकर बाजूला आहे.
48 एकर आहे.
एकूण टोटल 60 एकरपर्यंत जमीन आहे.
बापरे बाप. मला म्हणजे 48, मला वाटतं 60 एकर जमीन आपल्या भागामध्ये आता फार तुरळक आहे अशा प्रमाणे एवढी मोठी शेती.
नाही, तुरळक आहे. बोटर मोजा इतकेच लोक.
पहिल्यापासून शेती तुमची वडिलोपार्जित शेती आहे.
हो, पहिले वडिलोपार्जित.
बरं, मग आता एवढी मोठी शेती आहे तर कोणकोणती पिकं घेतात शेतीमध्ये?
त्यात मोसंबी, तूर, कापूस, सोयाबीन
हां हां.
हे पिकं घेतो.
बरं. आणि शेती कोरडवाहू आहे सगळी का बागायती काय आहे त्याच्यापैकी काही बागायती?
7-8 एकर कोरडवाहू आहे आणि बाकी काही बाग आहे.
हां, बागायती आहे. मग कसं करतात हे सगळं, एवढं मॅनेजमेंट कसं होतं? म्हणजे की बैलं किती आहे याला?
बैल दोन.
दोन बैलावर होते शेती एवढी?
हो, दोन बैल.
बरं.
सोयाबीन जास्त प्रमाणात चालतं.
सोयाबीन, ट्रॅक्टर ट्रॅक्टर
ट्रॅक्टरनं यांत्रिकीकरण जास्त आहे आणि यांत्रिकीकरणामुळं शेती एवढी करणं सोपी आहे.
यांत्रिकीकरण जास्त आहे. बरं बरं. तुम्हीच करता सगळं मग पाहता हे सगळं नियोजन सगळं?
हो, स्वतःच मीच करतो पूर्ण नियोजन, शेती पूर्ण.
बरं बरं. म्हणजे ही फार मोठी गोष्ट आहे एवढी शेती एकट्याने करणं, या सगळ्या गोष्टी.
हो.
मजूर बाहेरचं बोलावं लागतं.
मजुराचे काही प्रश्न निर्माण होता की मजुराचे काही?
मजुराचा प्रश्न तर पहिल्यापासून मजूरच नाही.
हो हो.
मजूरचा अभाव असल्यामुळं काही लेबर तांड्यावरून बोलावं लागतं, काही गावातलं राहतं.
हां.
असं 30-35 लेबर बनवावं बोलावंच लागतं.
बरं बरं.
त्यानं सोयाबीन सोंगायला यायला.
एक प्रकारे कंपनीच आहे तुमची मोठी उद्योग, बरोबर आहे की नाही?
कंपनी म्हणजे एक दिवस पण असं नाही का माणूस कामावर रोजदार आहेच आहेच.
एवढं मोठं रोजगार नाही म्हणून असं. हां हां.
आता काही सालदार राहत नाही आणि पहिल्यासारखं कोणी काम पण करत नाही.
हो हो. बरोबर आहे, बरोबर आहे.
सगळ्याला घंटावर.
काय आता मजुरी काय भेटते आता? हे काय मजुरी आहे याला, मजुराला काय मजुरी आहे?
मजुराला 600 रुपये रोज आहे माणसाला आणि लेडीजला 300 रुपये रोज.
माणसाला? हां. 300 रुपये. म्हणजे कापूस वेचायला भेटते का, लोक भेटते का बाया गावातल्या माणसं?
नाही, बाहेर गावूनच आणावं लागतं.
बाहेर गावाला लागते ते काय ते किलोवर घेता ना कापूस हे?
हां हां, ते 10 रुपये किलो.
10 रुपये किलो. किती एक जण बाई किती कापूस असते बरं?
ते येत ते 12 धाड्यापर्यंत.
12 झाल्यापर्यंत. हं. बरं, मजुराचं प्रमाण किंवा टंचाई कमी होण्याचं कारण काय नेमकं, कशामुळे झालं असेल कमी? पूर्वी ही समस्या नव्हती, मजूर गावातच राहायचं.
हां, पण आता बाहेर कंपन्यात याच्यात जास्त लोक जायला लागले आणि काय झालं, 8 घंटे ड्युटी करायची, सावलीत करायची, त्याच्यात 2 घंटे पुन्हा चहा पाणी जेवण त्याचा टायमिंग भेटतो.
शिक्षणाच्या निमित्तानं काही जायला लागले. हो हो. बरोबर बरोबर. हो हो. हं, हं.
आणि सावलीत काम असून जाण्या येण्याला गाडी राहते कंपनीची.
हो हो.
त्यामुळं इकडं शेतीचे जड काम करायला कोणाची इच्छाच राहिली नाही.
मग कमी झालं मजुराचं प्रमाण त्याच्यामुळं.
त्यामुळं मजूरच भेटत नाही.
आणि जे जुने लोक ते थकले सगळे आता, वयस्कर जे होते.
जुने लोक वयस्कर आहे ते.
शेतीमध्ये आपल्या भागामध्ये सगळीकडेच हा प्रश्न निर्माण झाला, पण आयुष्यात आपल्या कोरडवाहू भागामध्ये जालना जिल्ह्यामध्ये मी आता बऱ्याच ठिकाणी पाहतो की ही समस्या निर्माण झालेली आहे, याच्यामुळे निर्माण झालेली आहे.
हां, जर यांत्रिकीकरण नसतं तर शेती पडीत राहिल्या असत्या.
हो हो.
एवढी शेती करणं सोपी नव्हती आणि मजूरही भेटणं सोपं नाही.
हं, हं. हां.
मग आता काय ट्रॅक्टर नांगरण्याचं काय आपल्याकडे काय एकर?
2000 रुपये एकर
2000 रुपये एकर नांगरायचे घेतात.
नांगराचे.
पण खर्च म्हणजे शेतीचा खर्च म्हणजे आता एवढी मोठी शेती आहे, शेतीचा खर्च म्हणजे उत्पादन खर्च आणि येणारा पिकाचं उत्पादन याची कसे सांगड होते?
हां, 70% तर खर्चच चालला जातो, 30% कसं तरी.
70% शेतकऱ्याला उरतं बा थोडंफार.
त्याच्यात निसर्गानं जर साथ नाही दिली मग तर पूर्ण खर्चातच चालू आहे.
हां हां. हे असं काही आपत्ती आली, गारपीट
नाही मग
यावर्षी अतिवृष्टी आहे.
आल्या, काही नुकसान नुकसान झालं.
खर्चातच चालू आहे. यावर्षी एक थोडं नुकसानच झालं आहे.
हां.
पूर जास्त, पाणी जास्त, पाण्यात मालं गेले, त्यामुळं नुकसान झालेलं आहे यावर्षी.
हो हो. हम्म, हम्म. मग आता हे जे कपाशी कोणते लावतात तुमच्याकडे? जास्त कपाशी लावले कोणते जाते?
कपाशी
कपाशी खूप कमी झालं प्रमाण.
कमी झालं प्रमाण.
सोयाबीन.
पूर्वी आता सोयाबीन वाढलं आपल्या भागामध्ये इकडे आहे ना,
कमी, सोयाबीन जास्त, सोयाबीन वाढला.
हो, सोयाबीन.
सोयाबीनचं प्रमाण जास्त वाढलं.
कपाशी मी जिथं 20-22 एकर लावायचो तिथं आज रोजी 2च एकर सरकी लावतो.
हां हां. पूर्वी सोयाबीन आपल्याकडे नव्हतं.
आता सोयाबीनच जास्त आहे ना आपल्याकडे.
सोयाबीन मग
सोयाबीन जास्त
सोयाबीनला काय झालं, यांत्रिकीकरणामुळे सोयाबीन पुरतं.
25 एकर पुरतं.
आणि मजुरीचा खर्च, बाकीचा खर्च.
मजुरीचा खर्च, हा मजुरी.
काढायला हार्वेस्टर येतं,
मजुरीच सगळे, पेरणीला पण
हां हां.
फवारणीला ट्रॅक्टर येतं,
आहे,
पण बाजारात दिसतच नाही आता.
पेरणीला बाजरी सोंगाचा प्रॉब्लेम ना हो.
पाऊस राहत होता या काळामध्ये आपल्या भागामध्ये,
लेबर
पाऊस राहतो, लेबर भेटत नाही, त्याला कुटाणी करावं लागतं.
पहिल्यापासून तुझी समस्या होती. मला तर कुठं बाजारात दिसेना आपल्या इकडं,
नाहीच आहे.
कुठंच नाही.
आहे की नाही? पहिले तर थोडं एकरभर लावायचे लोक, पेरायचे एकरभर.
तुरळक बोटावर मोजायचे. आमच्या गावात फक्त तिघा जणाकडे बाजरी होती, ते बी अर्धा एकर आहे प्रत्येकाकडं.
हो का? हो ना, आता तर इकडं बाजारात दिसत नाही.
कैला कैला 4 बॅग झाल्या, कैला 8 बॅग झाल्या.
म्हणजे घरच्या पुरतं, थोडक्यात
ज्वारीचं बी जात नाही, घरच्या पुरतं करायचं
हा,
म्हणजे बाजरीचं पीक हे घरच्या पुरतं.
थोडंफार, पण ते बी प्रमाण कमीच आहे ना आता.
आणि प्रमाण कमी म्हणजे खूपच कमी झालं.
कमी कमी.
हां.
याच्यापेक्षा उन्हाळी बाजरीला जास्त महत्व आलं आता.
हा,
उन्हाळी बाजरी करता का मग?
हो,
नाही, मी नाही करू शकत,
बाकी लोक करतात समजा करतात.
पण करता बऱ्यापैकी ना.
बाकी लोक करते.
बरं, मला एक सांगा की या गावामध्ये आता बागायतीचं प्रमाण कसं आहे? म्हणजे नाही नाही नाही, म्हणजे 50%, 30%, 40% असं
बागायत चांगलं आहे. 30-40% वरती असं ना थोडंफार.
बागायती काय मोसंबी वगैरे, मोसंबी वगैरे
हो, मोसंबी, डाळिंब, आता
मोसंबी आणि डाळिंब काही प्रमाण.
डाळिंबाचं प्रमाण?
डाळिंबाचं प्रमाण.